दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या सोनुर्ली श्रीदेवी माऊलीचा 9 नोव्हेंबरला जत्रोत्सव होतोय. श्रीदेवी माऊलीची जत्रा लोटांगणाची जत्रा म्हणूनही राज्यात प्रसिद्ध आहे. दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या सोनुर्ली श्रीदेवी माऊलीचा 9 नोव्हेंबरला जत्रोत्सव होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊली जत्रोत्सवाची तयारी सुरू झाली आहे. यावर्षी हा जत्रोत्सव 9 नोव्हेंबरला होतोय. लोटांगणाची जत्रा म्हणून जगभरात या जत्रोत्सवाचा नावलौकिक आहे. नवसाला पावणारी देवी असंही या देवस्थानची ख्याती आहे. या जत्रोत्सवात लाखो भाविक गर्दी करतात, तसेच हजारो भाविक लोटांगण घालत नवस फेडतात. श्रीदेवी माऊली जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. देवीच्या वार्षिक जत्रोत्सवासाठी लाखो भाविक उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतात. जिल्ह्यातील मोठ्या जत्रांना सोनुर्लीच्या जत्रेपासूनच प्रारंभ होतो. या जत्रोत्सवाला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा तसेच इतर राज्यातूनही मोठ्या संख्येनं भाविक नवस बोलणे आणि नवस फेडण्यासाठी येत असतात.
ब्रह्मे
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.